क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांची 198 जयंती मोठ्या धूमधडाक्यामध्ये संपूर्ण देशभरात आणि राज्यभरामध्ये साजरी केल्या जात आहे. मी कोटी कोटी वंदन त्यांना या ठिकाणी अभिवादन करतो. आणि खरं तर आज महात्मा ज्योतिबा फुले यांच्या विचाराचा विसर काही लोकांना पडत असला तरी हा विचार आपण कायम आयुष्यभर स्मरणात ठेवावा आणि या विचारानेच निश्चितपणे देश आणि राष्ट्र आपलं पुढं जाऊ शकतं, या मताचा मी या ठिकाणी आहे. मी आज महात्मा फुलेंना वंदन करतो.
हा भाऊ.
आज क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांचा जयंती दिन आहे. आम्ही सर्वांच्या वतीनं या महामानवाला अभिवादन केलं आहे. खरं तर महात्मा ज्योतिबा फुलेंचं कार्य हे सर्वसामान्यांपर्यंत जाणं अत्यंत आवश्यक आहे. आज आपल्या या देशामध्ये शिक्षणाच्या संदर्भामध्ये जे आपल्याला आज जे महिला शिकलेल्या दिसतात, वेगवेगळ्या पदावर, मोठमोठ्या अधिकारी पदावर आहेत महिला. आज या महानगरपालिकेमधल्याच 4 भगिनी आमच्या उपायुक्त म्हणून इथं काम करतायत. याचं श्रेय कोणाला आहे? याचं श्रेय महात्मा ज्योतिबा फुले यांना आहे, ज्यांनी शिक्षणाचं महत्त्व हे समाजाला विशद करून समाजाने शिकलं पाहिजे आणि यासाठी त्या काळामध्ये महिलांना शिक्षणांना जी बंदी होती त्या विरोधामध्ये आवाज उठवून आपल्या पत्नीला त्यांनी सर्वप्रथम शिकवलं. अशा महात्मा ज्योतिबा फुलेंमुळंच आज बहुजन समाज जो आहे, सर्वसाधारण उपेक्षित समाज जो आहे, हा शिकला शिकला मोठ्या पदापर्यंत आला, मोठ्या हुद्द्यापर्यंत आला. याचं खऱ्या अर्थानं श्रेय हे महात्मा ज्योतिबा फुले यांच्या विचारसरणीला आहे. आणि म्हणून जयंती साजरं करणं म्हणजे काय, त्यांच्या विचारांचा आपण अंगीकार करणं आणि त्या विचाराला आपण स्वीकारून खऱ्या अर्थानं त्यांना अभिवादन करणं हीच खऱ्या अर्थानं जयंती साजरी करणं असल्याकारणानं मला असं वाटतं प्रत्येकाने शिकावं, सुसंस्कृत व्हावं आणि समाजासाठी आपण कुठंतरी कामी यावं, हीच महात्मा ज्योतिबा फुले यांना आदरांजली आहे. मी सर्वांच्या वतीनं महात्मा ज्योतिबा फुले यांना भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो.
भाऊ, आज 198वी जयंती आहे, पण आजही महात्मा फुलेंना उपेक्षित ठेवण्यात येत आहे. त्यांच्या चित्रपटाला सुद्धा आता आज चित्रपट येतोय त्याला सुद्धा विरोध केला जातो.
नाही, हे खूप गैर आहे. खरं तर मी तुम्हाला सांगतो, महात्मा ज्योतिबा फुलेंनी सर्व समाज घटकांना न्याय देण्याचं कार्य केलं. महात्मा ज्योतिबा फुलेंना कुठल्या एका जातीमध्ये आपल्याला बंदिस्त करता येणार नाही. त्यांचं कार्य ज्यांना न्याय मिळाला नाही, ज्यांना सर्व शिक्षणापासून तर सर्व गोष्टीपर्यंत वंचित ठेवण्यात आलं, त्यांच्यासाठी त्यांनी कार्य केलं. अगदी ब्राह्मण समाजामधल्या एका विधवेच्या मुलीला महात्मा ज्योतिबा फुलेंनी दत्तक घेतलं.
म्हणजे असं त्यांना एका समाजामध्ये बंदिस्त करतानाच येणार नाही ना. त्यांनी सर्व समाज घटकांसाठी कार्य केलं तर मला असं वाटतं की त्यांच्या कार्याला उपेक्षित ठेवणं हा त्यांच्या विचाराशी प्रतारणा केल्याचा एक मला वाटतं की केल्यासारखं होईल. आणि म्हणून त्यांचा चित्रपट असो काही असो, त्याला तुम्ही जाती अँगलनं न घेता एक वास्तववादी अँगलनं जर घेतलं, महात्मा ज्योतिबा फुलेंचे अनेक मित्र हे ब्राह्मण होते आणि मला असं वाटतं की ही विचारधारा जी आहे महात्मा आपल्या Maharashtra ची, ही संत आणि समाजसुधारक या दोघांनी या Maharashtra मध्ये समाजासाठी काम केलं आणि म्हणून Maharashtra मधला समाज हा अत्यंत शिक्षणापासून तर सर्व गोष्टींच्या दृष्टीनं प्रगतशील राहिला. अशा महामानवांच्या विचारांना विरोध करू नये, तो कोणीच करू नये, असं मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं.